नमस्कार सोलापूर. महाडच्या 14 तळ्याच्या सत्याग्रह वर्धापन दिनाच्या निमित्ताने समता सैनिक दल शहर जिल्हा सोलापूरच्या वतीने समता परिवार निउदरपेठ सोलापूर येथे सोनबा एल्वे पानपोईचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी शाक्य संघाचे अध्यक्ष अंगद मुके, समता सैनिक दलाचे जीओसी अंबादास कदम, बौद्ध साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष अण्णासाहेब भालशंकर यांच्या हस्ते या पानपोईचे उद्घाटन करण्यात आले. या पानपोईची सुरुवात निवृत्त पोलीस उपनिरीक्षक दिवंगत केरू जाधव यांनी 2000 साली सुरू केलेली होती. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्त्या सुमित्रा जाधव, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व कुटुंबीय, समता सैनिक दलाचे संभाजी तळभंडारे, मुकुंद चंदन शिवे, समता सैनिक दलाचे महासचिव अनिल जगजाप, रत्नदीप कांबळे, विनोद जाधव, शाक्य संघाचे सदस्य निवृत्त पोलीस उपनिरीक्षक शांताराम वाघमारे, मुंबई आकाशवाणीचे निवृत्त अधिकारी शांतिकुमार कांबळे, पत्रकार महेश गायकवाड, गौतम चंदनशिवे, कुणाल जानराव, रितेश कसबे, सत्यजित वडाराव उपस्थित होते. समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर यांची साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचा यावेळी उचित सन्मान करण्यात आला. प्रास्ताविक सुमित्रा जाधव यांनी केले तर सूत्रसंचालन महासचिव अनिल जगजाप यांनी केले.